शहरातील वाढती वाहतूक समस्या आणि अतिक्रमण याबाबत एक अतिशय महत्त्वाची बैठक संपन्न झाली आहे. पाहूया सविस्तर बातमी. नाशिक शहरात मागील काही दिवसांपासून वाहतूक कोंडी होत असल्याचं पाहायला मिळतंय. वाहतूक समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी नाशिक शहर वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, मनपा अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, वाहतूक विभाग कार्यकारी अभियंता रवींद्र बागुल, स्मार्ट सिटीचे विशाल तांबोळी यांची नाशिक महानगरपालिकेच्या मुख्यालयात शुक्रवारी बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये शहरातील 27 ठिकाणी नवीन सिग्नल, 6 ठिकाणांवरील बंद असलेली सिग्नल यंत्रणा पूर्ववत करणे, तसेच 34 ठिकाणी वाहतुकीस अडथळा आणणाऱ्या रस्त्यावरील बेकायदेशीर अतिक्रमण हटवणे, 6 जागांवरील सर्कल तसेच वाहतूक बेटे कमी करून शक्य झाल्यास ते पूर्णपणे हटवण्यात येतील, या विषयांवर प्रामुख्याने चर्चा झाली. त्याचबरोबर सर्व्हिस रोडवरील वेगवेगळ्या गॅरेज, भंगार दुकानासमोरील अनधिकृत अस्ताव्यस्त पार्क केलेली वाहने दुकानदारांनी 7 दिवसात काढून घेण्याचे आवाहन देखील करण्यात आले. तसेच आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या धर्तीवर रामकुंड परिसरातील अतिक्रमण हटवणे, नाशिक शहरात पोलिसांना मदतीसाठी वाहतूक नियमन करता 180 ट्रॅफिक वॉर्डन मिळावे, अशा अनेक विषयांवर पोलीस विभाग, मनपा विभाग तसेच स्मार्ट सिटी मार्फत संयुक्तरित्या कारवाई करून नाशिक शहरातील वाहतूक समस्येवर उपाययोजना करता सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी शहरातील वाहतूक सुधारणाविषयी आपल्या काही उपाययोजना अथवा सूचना असल्यास नागरिकांनी पोलीस आयुक्तालयाचा जो संपर्क क्रमांक किंवा व्हॉट्सअप क्रमांक आम्ही स्क्रीनवर देत आहोत, या व्हॉट्सअप क्रमांकावर देखील आपल्या सूचना, आपल्या उपाययोजना पाठवाव्या असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे.